नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार. मजेत.
सर, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त LetsUpp आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम. या उपक्रमाअंतर्गत आम्ही आपणास काही प्रश्न विचारू इच्छितो. तुम्हाला विनंती आहे की आपण एका वाक्यात त्याची उत्तरे द्यावीत. सुरू करूयात?
हो.
सर, नगरची विशेष ओळख काय?
नगर जिल्हा हा शेती, सहकार आणि इथे असलेल्या आर्मर्ड कोर सेंटरसाठी प्रसिद्ध आहे.
सर, तुमच्या आठवणीतला स्वातंत्र्य दिन?
दिल्ली येथे लाल किल्ल्यावर पाहिलेला ध्वजारोहण हा माझ्या आठवणीतला स्वातंत्र्य दिन आहे.
सर, भिंगारच्या सर्वांगीण विकासासाठी तुमची भूमिका काय?
भिंगारमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, तर त्याचबरोबर शिक्षण आणि आरोग्य या तीन विषयांवर मी काम करेन.
सर, प्रशासन आणि नागरिक यांच्यामधील दुवा म्हणजे काय?
प्रशासन आणि नागरिक याच्यामध्ये कुठल्याही वेगळ्या दुवा असण्याची गरज नाही. प्रशासनाची दारे हे नेहमीच नागरिकांसाठी खुली असतात, त्यामुळे वेगळा दुवा असा काही या ठिकाणी गरज नाही.
सर, प्रशासकीय सेवेकडे तरुणांचा सध्या वाढता कल दिसून येतोय, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे, वाढता कल आहे, पण किती वर्ष प्रिपरेशन करायचं, कधी सुरू करायचं आणि कधी ते प्रिपरेशन संपवायचं याविषयी योग्य तो निर्णय योग्य वेळी तरुणांनी घ्यावा.
आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.